मावळ लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडी वतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजोग वाघेरे पाटील यांची उमेदवारी उद्धव ठाकरे यांनी पनवेल येथील भरसभेत जाहीर केली. उमेदवारी जाहीर केल्यानंतर आता मावळ लोकसभा मतदारसंघात महायुतीचे शिंदे गटाचे शिवसेनेचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या विरोधात संजोग वाघेरे पाटील अशी लढत होणार असल्याचे आता निश्चित झाले आहे. शिंदे गटाच्या शिवसेना वतीने अजूनही उमेदवारी जाहीर झाली नसली तरी खासदार श्रीरंग बारणे यांनी अनेक वेळा महायुतीचे उमेदवार आपणच असणार असल्याचे सांगितले आहे. पुढील आठवड्यात आचारसंहिता लागणार असून लोकसभेच्या तारखा जाहीर करण्यात येणार आहेत. मावळ लोकसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत श्रीरंग बारणे यांनी अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांचा पराभव केला होता. आता अजित पवार यांचेच खंदे समर्थक असणारे संजोग वाघेरे पाटील हे शिवसेनेच्या वतीने यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार राहणार आहेत. या दोघांमध्ये होणारी निवडणूक विशेष लक्ष वेधणारी ठरेल. आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.